जय हिंद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आपण A,B चे प्रॉब्लेम. जसं की बघा, ए बीच्या 20% जास्त आहे तर बी एच्या किती टक्के कमी आहे. एक्स वायच्या 30% कमी आहे तर वाय एक्सच्या किती टक्के जास्त आहे. या प्रकारचे प्रॉब्लेम हे तुम्हाला जास्तीत जास्त TCS, IBPS या परीक्षेत जास्त विचारले जातात. ठीक आहे, 5 ते 6 मिनिटात तुमचा पूर्ण पूर्ण हा कन्सेप्ट क्लिअर केला जाईल. बघा, या प्रॉब्लेममध्ये काय म्हणते, ए बीच्या 20% काय आहे जास्त आहे आणि काय म्हणते तर बी एच्या किती टक्के कमी आहे. ठीक आहे, बघा आता ए बीच्या 20% जास्त आहे, बीचं मूल्य घ्यायचं 100 आणि एचं मूल्य घ्यायचं मग 120. का? कारण काय म्हणतो तो ए बीच्या 20% जास्त आहे तर बीचं मूल्य किती 100, ए किती मग 120. झालं, एवढ्याचं काम एकदम तुमचं खतमच झालं. या वाक्यात त्यांनी ह्या सगळ्याचं काम केलं की एचं मूल्य किती आणि बीचं मूल्य किती. इथून चालू झालं आपलं बी एच्या किती टक्के आहे, किती टक्के काय कमी आहे. एचं मूल्य किती आहे 120, बीचं किती आहे 100, तर एच्या प्रमाणात बी किती कमी आहे असं विचारलं जाणार. मग एचं मूल्य किती आपलं 120 चे किती टक्के म्हणजे किती कमी आहे सांगा बरं मुलांना. हा तर हा वजा 20 न कमी आहे. किती न कमी आहे 20 न. झालं का? कोणाच्या प्रमाणात तर एच्या प्रमाणात. एचं मूल्य किती 120, एक्स बरोबर 20 गुणिला 100 भागेला 120, 0 0 कट, बे एक बे, बे सक 12, 100 भागेला 6, 6 आणि भाग केला 6 1 6, किती उरले 4, 6 6 36, किती उरले 4, पॉईंट गेला 0, 6 6 36, 16.6% काय कमी आहे. झालं बघा हे. नेक्स्ट बघा आणखी एक, बघा या उदाहरणात काय बघा, पी क्यूच्या 20% कमी आहे. आता काय ते 20% काय कमी आहे, मग क्यूचं मूल्य घेऊन घ्या आपण. क्यूचं मूल्य येते 100, क्यूचं मूल्य काय घेऊन घ्यायचं 100, आणि हा पी कसा आहे 20% कमी आहे, तर म्हणजे किती घेऊन घ्यायचा हा 80. बघा मागच्या उदाहरणात काय केलं आपण, ए बीच्या 20% जास्त आहे, मग 100 हा किती घेतला 120. आता काय ते बघा 20% कमी आहे, तर हा क्यू घेतला 100, हा घेतला पी. झालं, याचं काम खतम. आता बघा क्यू पीच्या किती टक्के जास्त आहे, म्हणजे क्यू पीच्या प्रमाणात म्हणतो तो. मग पीचं मूल्य किती आपलं, पीचं मूल्य 80, 80चे किती टक्के? काय पाहिजे आपल्याला? जास्त पाहिजे. कितीने जास्त आहे हा? तर 20नी जास्त आहे. तर आता इथे दिसले 20. ठीक आहे. यक्स बरोबर 20 गुणिला 100 भागेला 80. 20 एक 20, 20 चोक 80, 4 25 100. तो उत्तर काय? उत्तर काय? 25% काय तो जास्त आहे. काय ते 25% काय ते आपलं उत्तर जास्त आहे. त्याप्रमाणे बघा आणखी काय तिसरं, हा काय म्हणते बघा, एक्स वायच्या 50% आहे. मागं उदाहरण बघा काय म्हणतो तो, कमी आहे जास्त आहे. हा काय म्हणते? कमी आहे. आता काय म्हणतो? 50% आहे. मग आपलं वायचं मूल्य किती आहे? 100. आणि एक्सचं मूल्य किती आहे? 50. 50% जर जास्त म्हटलं असतं 150, 50% कमी म्हटलं तर 50. पण आता काय म्हणते? 50% आहे. तर हा किती आपला 100, तर हा किती आहे? 50. त्यानुसार झालं, याचं काम आपलं खतम झालं. आता हे उदाहरण आहे, वाय कोणाच्या प्रमाणात? एक्सच्या प्रमाणात. एक्सचं मूल्य किती आपलं? 50 चे किती टक्के? इथं काय आहेच आहे, जास्त नाही कमी नाही, जास्त नाही. किती आहे तो किती आहे? वायचं मूल्य किती आहे? 100. तर डायरेक्ट घ्या 100. कमी आहे जास्त आहे नाही. तर यक्स बरोबर 100 गुणिला 100 भागेला 50, 50 दुनी 100, तर 100 दुनी 200, 200% आहे. बघा या प्रकारे आपण बघितलं A,B च्या किती टक्के आहे, BC च्या किती टक्के आहे आणि एकदम सोपी भाषेत सांगितलं. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.